श्रीहरी. पद्मपुराणांतर्गत प्रत्येक अध्यायाच्या महात्म्यासहित श्रीमद्भगवद्गीता. श्रीमद्भगवद्गीतेच्या दुसऱ्या अध्यायाचे महात्म्य. अध्याय दुसरा. श्री भगवान म्हणाले, लक्ष्मी, मी तुला गीतेच्या पहिल्या अध्यायाचे म महात्म्य कथन केले. आता उरलेल्या इतर अध्यायांचे महात्म्य श्रवण करा. दक्षिण देशामध्ये पुरंदरपुरी नावाची ब्राह्मणाची वस्ती असलेली एक नगरी होती. त्या नगरीमध्ये देवशर्मा नावाचे एक विद्वान ब्राह्मण राहत असत. ते आदरातिथ्यशील, वेदशास्त्र पारंगत, यज्ञाचे अनुष्ठान करणारे आणि तपस्वी लोकांचे चाहते होते. त्यांनी यज्ञामध्ये उत्तम द्रव्यांची आहुती देऊन दीर्घकाळपर्यंत देवतांना तृप्त केले, परंतु त्या धर्मस्वरूप ब्राह्मणाला चिरशांती, दीर्घकाळ टिकणारी शांती कधीच मिळाली नाही. ते परमकल्याणकारी तत्वाचे ज्ञान प्राप्त करण्याच्या इच्छेने दररोज विपुल साधनसामुग्रीच्या योगाने सत्य संकल्पयुक्त तपस्व्यांची सेवा करू लागले. अशा रीतीने शुभ आचरण करीत असताना त्यांच्या आयुष्याची पुष्कळ वर्षे व्यतीत झाली. त्यानंतर एके दिवशी त्यांच्यासमोर एक त्यागी महात्मा प्रकट झाले. ते पूर्ण अनुभवी, आकांक्षारहित, नासाग्री दृष्टी ठेवणारे व शांत वृत्तीचे होते. नेहमी परमात्मचिंतनात मग्न असल्यामुळे ते सदैव ब्रह्मानंदरूपी सागरात बुडालेले असत. देवशर्माने त्या सदा संतुष्ट अशा तपस्व्याला प्रणाम केला आणि विचारले, हे महात्मन, मला शांतिमय स्थिती कशी प्राप्त होईल? तेव्हा त्या आत्मज्ञानी संताने त्याला सौपूर सा नावाच्या एका खेड्यात राहणाऱ्या मित्रवान नावाच्या बकऱ्या चारणाऱ्या एका व्यक्तीचा परिचय देऊन म्हटले, तो मित्रवान तुम्हाला उपदेश करेल. हे ऐकून देवशर्माने त्या महात्म्याच्या चरणी वंदन करून त्या समृद्धशाली सौपूर नावाच्या गावी गेला. त्या गावाच्या उत्तर दिशेला एक मोठे वन होते. त्या वनातील नदीच्या तीरी एका मोठ्या शिळेवर मित्रवान बसलेला होता. त्याच्या डोळ्यात मूर्तिमंत आनंद दिसत होता. तो एकटक दृष्टीने पाहत होता. ते ठिकाण आपसातील वैरभाव विसरून एकत्र आलेल्या अनेक प्राण्यांनी गजबजलेले होते. तेथील उपवनात मंद मंद वारा वाहत होता. हरणांचे कळप शांत वृत्तीने बसलेले होते. दयेने भरलेली मित्रवानाची दृष्टी जणू पृथ्वीवर अमृत सिंचन करीत होती. या स्वरूपामध्ये त्याला पाहून देवशर्माचे मन प्रसन्न झाले. तो मोठ्या उत्सुकतेने व विनयपूर्वक ते मित्रवानाजवळ गेले. मित्रवानाने सुद्धा किंचित मस्तक झुकून त्यांचे स्वागत केले. मित्रवानाची ध्यानावस्था संपल्यावर देवशर्माने त्यांना आपल्या मनातील गोष्ट विचारली. महाराज, मी आत्मज्ञान प्राप्त करू इच्छितो. माझे हे मनोरथ पूर्ण होण्यासाठी मला असा उपदेश करा की ज्याच्यामुळे मला आत्मसिद्धी प्राप्त होईल. देवशर्माचे म्हणणे ऐकून मित्रवानाने थोडा वेळ विचार केला. त्यानंतर मित्रवान म्हणाला, हे विद्वान पुरुषा, एकेकाळाची गोष्ट आहे. याच वनामध्ये मी बकऱ्या चारत होतो. त्यावेळेस एक भयंकर वाघ माझ्या दृष्टीस पडला. मला असे वाटले की हा वाघ आता सर्वांना खाऊन टाकणार. मी मृत्यूला भीत होतो. त्यामुळे वाघाला येताना पाहून बकऱ्याच्या कळपाला समोर करून मी तेथून पळून गेलो. परंतु कळपातील एक बकरी सर्व प्रकारची भीती सोडून मोठ्या बेड बेडर वृत्तीने नदीच्या काठावर उभ्या असलेल्या त्या वाघाजवळ गेली. तो वाघ ही आपल्या मनातील वैरभाव विसरून निमूटपणे उभा राहिला. वाघाची ही अवस्था पाहून बकरी म्हणाली, वाघोबा, तुम्हाला इच्छाभोजन प्राप्त झालेले आहे. माझ्या शरीराचे मांस काढून प्रेमपूर्वक सेवन करावे. इतक्या वेळापासून तुम्ही नुसते उभे का आहात? मला मारून खाण्याचा विचार तुमच्या मनात का येत नाही? यावर वाघ म्हणाला, बकरीताई, या ठिकाणी येता क्षणीच माझ्या मनातील वैरभाव नष्ट झाला आहे. माझी तहान भूक सुद्धा नष्ट झाली आहे. म्हणून तुझ्या जवळ येऊन सुद्धा मी तुला खाऊ इच्छित नाही. वाघाचे असे म्हणणे ऐकून बकरी म्हणाली, मी सुद्धा या वनाच्या ठिकाणी कशी निर्भय झाली हे मला समजत नाही. या निर्भयतेचे काय कारण असू शकते हे जर आपण जाणत असाल तर मला सांगावे. हे ऐकून वाघ म्हणाला, हे मला सुद्धा समजत नाही. चला, समोर उभ्या असलेल्या या महापुरुषाला आपण विचारू. असा निश्चय करून ते दोघेही तेथून निघून गेले. त्या दोघांच्या स्वभावातील हे विचित्र परिवर्तन पाहून मला फार आश्चर्य वाटले. इतक्यातच त्यांनी येऊन मला प्रश्न विचारला. तेथे एका झाडाच्या फांदीवर एक वानरराज बसलेला होता. त्या दोघांसोबत मी त्या वानरराजाला विचारले असता, हे ब्राह्मण श्रेष्ठा, माझ्या विचारण्यावर वनराजाने आदरपूर्वक सांगितले, हे अजापालक, ऐ ऐका, या विषयावर मी तुम्हाला एक प्राचीन इतिहास सांगतो. समोर असलेल्या या वनातील त्या मोठ्या देवालयाकडे पहा. त्या मंदिरात ब्रह्मदेवाने स्थापन केलेले एक शिवलिंग आहे. पूर्वी तेथे सुकर्मा नावाचे एक बुद्धिवान महात्मा राहत असत. ते नेहमी तपस्येत मग्न राहत असत व या मंदिरात शिवाची उपासना करीत असत. नदीच्या पाण्याने भगवान शंकराचे स्नान करून फुलांनी पूजा करीत असत. अशा रीतीने भगवान शंकराची आराधना करी आराधना करीत ते तेथेच राहत असत. बरीच वर्षे लोटल्यानंतर त्यांच्याकडे एक अतिथी आला. सुकर्म्याने त्या अतिथीच्या भोजनासाठी काही फळे आणून दिली आणि म्हणाले, हे विद्वान पुरुषा, मी केवळ तत्त्वज्ञानाची इच्छा धरून भगवान शंकराची आराधना करतो. आज या आराधनेचे फळ परिपक्व होऊन मला परिपक्व होऊन मला मिळाले आहे, कारण यावेळी आपल्यासारख्या महापुरुषाने माझ्यावर अनुग्रह केला आहे. सुकर्म्याचे हे मधुर भाषण ऐकून त्या अतिथीला फार आनंद झाला. त्यांनी एका प्रचंड शिळेवर गीतेचा दुसरा अध्याय लिहून दिला आणि ब्राह्मणाला म्हण त्याचे पठन व मनन करण्यास सांगून म्हणाले, हे द्विजश्रेष्ठा, यामुळे तुमचे आत्मज्ञान संबंधी सर्व मनोरथ आपोआप सफल होतील. असे सांगून ते अतिथी तेथेच अंतर्धान पावले. सुकर्म्याला याचे मोठे आश्चर्य वाटले आणि त्यांनी दिलेल्या आदेशानुसार ते निरंतर गीतेच्या दुसऱ्या अध्यायाचे अध्ययन करू लागले. दीर्घकालानंतर त्यांचे अंतःकरण शुद्ध होऊन त्यांना आत्मज्ञान प्राप्त झाले. नंतर ते जेथे जेथे गेले तेथील तपोवन शांत झाले. त्या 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 वनातील शीत, उष्ण, राग, द्वेष इत्यादी दोष नष्ट झाले. इतकेच नाही तर त्या त्या वनातील तहान भुकेचे कष्टसुद्धा नष्ट झाले. भयांचे समूळ उच्चाटन झाले. हा सर्व गीतेच्या दुसऱ्या अध्यायाचा अभ्यास करणाऱ्या सुकर्मा ब्राह्मणाच्या तपस्येचा प्रभाव आहे असे समजा. मित्रवान म्हणाला, वानर राजांचे असे भाषण ऐकून प्रसन्न मुद्रेने मी त्या बकरी व वाघासोबत त्या मंदिरात गेलो. तेथील प्रचंड शिळेवर लिहिलेला गीतेचा तो दुसरा अध्याय पाहिला व त्याचे पठण केले. अनेक वेळा त्याची पुनरावृत्ती केल्यामुळे माझी तपस्या पूर्ण झाली आहे. म्हणून तुम्हीसुद्धा गीतेच्या दुसऱ्या अध्यायाची पुनरावृत्ती करा, त्यामुळे तुम्हाला सहज मोक्षप्राप्ती होईल. श्री भगवान म्हणाले, प्रिये, मित्रवानाने असा उपदेश दिल्यानंतर देवशर्माने त्याचे पूजन केले आणि त्याला वंदन करून पुरंदरपूर नगरीची वाट धरली.
तेथे गेल्यावर एका देवालयामध्ये एका आत्मज्ञानी पुरुषाजवळ त्यांनी संपूर्ण वृत्तांत सांगितला आणि सर्वप्रथम त्यांच्याकडून गीतेच्या दुसऱ्या अध्यायाचे वाचन करविले. त्यांच्याजवळून उपदेश घेऊन अंतःकरण शुद्ध झालेले सुकर्मा ब्राह्मण दररोज मोठ्या श्रद्धेने गीतेच्या दुसऱ्या अध्यायाचा पाठ करू लागले. शेवटी त्यांनी प्रशंसायोग्य परमपदाची प्राप्ती करून घेतली. श्री लक्ष्मीजी, अशा रीतीने तुम्हाला मी हे गीतेच्या दुसऱ्या अध्यायाचे महात्म्य कथन केले आहे. धन्यवाद.